महाराष्ट्रामध्ये प्रत्येकांच्या घरी संक्रांतीला ही भोगीची मिक्स भाजी बनवलीच जाते. जो खाणार नाही भोगीची भाजी तो रोगी असं म्हटलं जातं. तर सुगंध, चव आणि वेगवेगळ्या भाज्यांचा इथे आपण स्वाद घेणार आहोत. नमस्कार मंडळी, Satvik Recipe and Home आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. भोगीच्या भाजीसाठी वेगवेगळ्या चवीची इथे आपण वेगवेगळ्या पालेभाज्या आणि शेंगभाज्या घेणार आहोत. तर इथे बाजरीच्या भाकरीबरोबर ही भाजी खाण्याची पद्धत आहे. तर इथे वेगवेगळ्या आकारामध्ये आपण या सर्व भाज्या इथे कट करून ठेवलेल्या आहे. यामधील जर एखादी भाजी नसेल तरी सुद्धा चालेल. इथे आपण फ्लावर, शेंगदाणे, वटाणा, पावटा, घेवडा, परसबी, आंबट बोरे घेतलेले आहेत. इथे शेवग्याची शेंग तुम्ही नक्की घ्या, मला मार्केटमध्ये भेटली नाही. तर इथे आपण या पद्धतीने तीळ भाजून घेणार आहोत. तीळ खमंग छान भाजले की आपण यामध्ये इतर मसाले आता भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये टाकलेले आहेत जिरे, धने, स्टार फूल, एक वेलची. आता हे चांगले भाजले की आपण मिक्सरला वाटून घेऊया. एका पॅनमध्ये तेल टाकून आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्ही जर कांदा खात नसेल तरी नाही वापरला तरी सुद्धा चालेल. यामध्येच टाकूया थोडेसे शेंगदाणे आणि एक टोमॅटो. हे गरम मसाले आणि या मसाल्याचा सुगंध एक वेगळाच येतो. इथे आपण सुके खोबरे टाकलेले आहे, अर्धी वाटी सुके खोबरे. संक्रांतीला प्रत्येक जण अशी ही मिक्स भाजी प्रत्येकांच्या घरी बनवली जाते. ही भाजी चपाती बरोबर, भाकरी बरोबर खूप छान लागते. इथे आपण गरम मसाला बारीक वाटून घेतलेला आहे. यामध्ये तेल कढईमध्ये गरम झालेले आहे, त्यामध्ये रेग्युलर फोडणी द्यायची आहे. मोहरी, जिरे, हिंग, हळद. आता आपण यामध्येच टाकूया 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि मिक्सरमध्ये वाटलेला मसाला, खोबरे, टोमॅटो याची पेस्ट, कांदा हे छान आता लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. यामध्येच टाकूया फोडणीला शेंगदाण्याचे हे कूट टाकल्यामुळे ह्या भाजीला एक वेगळीच चव येते. तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून पहा. त्यामध्येच टाकूया कांदा लसूण मसाला 2 चमचे. ह्या कांदा लसूण मसाल्यामुळे ह्या भाजीला खूप छान चव येते. आता ह्या भाज्या सर्व ह्या मसाल्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या, म्हणजे हे चांगलं एकजीव होतं आणि ह्या भाजीचा रंग आहे तसा हिरवा राहतो.
तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही इथे टाकू शकता. सर्व मिक्स भाज्यांची चव एक ओरिजिनल फ्लेवर यामध्ये जसाच्या तसा उतरतो. बोरे टाकल्यामुळे हे बोरे आमटीतील एकदम छान लागतात, आंबट गोड, तोंडाला पाणीच सुटतं. ही अशी सुगंधी आणि छान भाजी पाहून माझी तर अत्यंत आवडती भाजी आहे. तुम्ही नक्की या भोगीला ही भाजी बनवून पहा. या सर्व भाज्यांचा चव एक वेगळीच जिभेवर रेंगाळते. संक्रांतीलाच नाही तर रोज करून खावी अशी ही भाजी. यामध्ये आता आपण गरम पाणी ओतलेलं आहे आणि तिळगुळाचे कूट आणि शेंगदाणे हे वरतून असे टाकलेले आहे. आता एक दणदणून उकळी काढायची. पहा भाजीचा रंग आणि सुगंध काय सुंदर आलेला आहे. तुम्ही भोगीची भाजी कशी बनवतात ते कमेंट करून सांगा. तुम्हाला भोगीची भाजी आवडते का तेही नक्की सांगा. लाडूची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्यासुद्धा तुम्ही रेसिपी नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.